वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मग तर बघाच 10 सप्टेंबर 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज भाद्रपद महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. बघा, या चतुर्थीला आमच्याकडे साखर चौथी असेही म्हणतात. वर्षभरामध्ये जेवढ्या चतुर्थी येतात त्यापैकी काही चतुर्थी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यापैकीच भाद्रपद महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी बघा ही चतुर्थी विशेष महत्त्वाची मानली जाते. संकष्टीच्या दिवशी जर तुम्ही व्रत धरलं तर संकटांचा नाश होतो. संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करणारी जर काही सेवा केली तर बाप्पांची कृपा राहते आणि मनात असणारी इच्छा पूर्ण होते. ज्यांना व्रत करणे शक्य नसेल, उपवास जमत नाही, त्यांनी संकष्टीच्या दिवशी एखादा उपाय जरी केला तरीही <clears throat> हा उपाय तुम्हाला संपूर्ण संकष्टीचं फळ देणार असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी, तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात हवं आहे ते मिळवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला जर हा एक कागद तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ ठेवला तर तुमची जी काही मनात असणारी इच्छा असेल ती पूर्ण होईल. पुढची संकष्टी, पुढची चतुर्थी येण्याच्या आतच या उपायाची तुम्हाला पुरेपूर प्रचिती येईल. ज्या उपायाने माझ्या असंख्य इच्छा पूर्ण झाल्या, माझ्या आयुष्यात ज्या ज्या अडलेल्या गोष्टी होत्या त्या मला मिळाल्या, आज तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या घरात असेल, त्यांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत शक्य नसेल तर थोडंसं दूध, थोडंसं पाणी किंवा फक्त पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. बाप्पांची मूर्त्या स्वच्छ धुवायच्या आहे, पुसायच्या आहे, देवघरात किंवा चौरंगावर ठेवायचे आहे. फुलं, गंध, आपण जे काही विधियुक्त पूजा करतो, धूप, दीप, नैवेद्य हे सगळं काही गणपती बाप्पांना दाखवून झालं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय सकाळपासून रात्री 12पर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे लाल रंगाचा कागद. बाजारात, मार्केटमध्ये कुठेही लाल कागद मिळतो. लालच कागद का, तर तो गणपती बाप्पांना प्रिय असतो, कारण गणपती बाप्पांना लाल रंग हा विशेष आवडतो. समजा लाल रंगाचा कागद नसेल, सफेद कागद असेल, त्याला थोडंसं कुंकवाचं पाणी लावा आणि हा कागद सुकवा. 10-15 मिनिटं हा कागद सुकला तरी तो पूर्णपणे लाल रंगाचा होईल. आता जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावरती आपली इच्छा लिहायची आहे. जी इच्छा असेल, नोकरी हवी असेल किंवा तुम्हाला प्रमोशन हवं असेल, नवीन गाडी घ्यायची असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल, पैसा हवा असेल, धन, विवाह, जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला एका शब्दात त्या कागदावरती, लाल रंगाच्या कागदावरती लिहायची आहे. इच्छा लिहित असताना तुम्ही कुंकू घेऊ शकता किंवा हळद घेऊ शकता. एका वाटीत थोडं हळद किंवा कुंकू घ्यायचं, थोडंसं ओलं करायचं, अगरबत्तीची काडी घ्या किंवा मोरपंखाची काडी असेल तर ती घ्या. त्याने त्या कागदावर आपली इच्छा लिहा. इच्छा लिहिलेला कागद गणपती बाप्पांच्या समोर ठेवा. बाप्पांची जी मूर्ती आहे त्या बाप्पांच्या मूर्तीसमोर हा कागद ठेवा आणि 21 हिरवे मूग घ्या. मोजून 21 हिरवे मूग घ्या. 21च्या 21 हिरवे मूग एका प्लेटमध्ये ठेवा. प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती थोडंसं कुंकू, लाल कुंकू किंवा शेंदूर असेल तर शेंदूर घाला. शेंदुरामध्ये किंवा कुंकवामध्ये पूर्ण ते 21 हिरवे मूग जे आहे ते पूर्ण लाल करून घ्या, त्याला व्यवस्थित लावून घ्या. आता सगळ्यात पहिले हिरव्या मुगाचा दाणा आपल्या हातात घ्यायचा. आपली जी इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा जो गणेश गायत्री मंत्र आहे हा गणेश गायत्री मंत्र म्हणायचा. बाप्पांचा गणेश गायत्री मंत्र म्हणून हा हिरव्या मुगाचा दाणा गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेला इच्छाप्राप्तीचा जो कागद आहे त्यावर ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा, पुन्हा इच्छा सांगायची, गणेश गायत्री मंत्राचं पठण करायचं, पुन्हा हा हिरव्या मुगाचा दाणा समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचा. असे 21च्या 21ही हिरव्या मुगाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचे आहेत, म्हणजे बाप्पांच्या समोर अर्पण करायचे आहेत. आता काय करायचं, हा कागद इथून उचलायचा, बाप्पांच्या समोरून हा कागद उचलायचा. चौकोनी घडी करा, गोल घडी करा किंवा जशी आपण खाऊची पुडी बनवतो, एखाद्या कागदात खाऊ टिवड आपण त्याची जशी पुडी बनवतो तशी पुडी बनवा. जसं जमेल तसं तुम्हाला हे हिरवे मूग त्याच्यामध्ये ठेवून त्याची पुडी किंवा त्याची घडी करायची आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरात असेल किंवा बाप्पांचा फोटो असेल तर मूर्तीच्या खाली किंवा फोटोच्या खाली तुम्हाला हा कागद ठेवायचा आहे. कागद ठेवल्यानंतर एका वाटीत किंवा मातीच्या पंटीत कापूर घ्यायचा आहे. कापूर जाळायचा आहे, प्रज्वलित करायचा. कापरासोबत एक 5-6 लवंगा जाळायच्या आणि हा लवंगाचा जो धूर आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा. अर्पण करत असताना गणपती बाप्पांची आरती करू शकता, सुख करता दुःख करता किंवा बाप्पांचं जे गणपती अथर्व शीर्ष आहे ते म्हणू शकता. आरती किंवा अथर्व शीर्ष दोघांपैकी कुठलीही एक सेवा करायची आणि संपूर्ण हा कापराचा धूर गणपती बाप्पांना दाखवायचा. आज रात्रभर, आज संकष्टीला आत्ता किंवा संध्याकाळी रात्री जेव्हा तुम्ही उपाय कराल तिथून रात्रभर हा इच्छाप्राप्तीचा कागद गणपती बाप्पांच्या मूर्ती खालीच ठेवायचा, हलवायचा नाही, काढायचा नाही, काहीच नाही.
दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी गुरुवारी जेव्हा देवघरामध्ये सकाळी तुम्ही दिवा वगैरे लावायला याल, जेव्हा तुम्ही सकाळी देवांची पूजा कराल त्यावेळेस गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली किंवा फोटोखाली ठेवलेला हा कागद व्यवस्थित अलगद उचलायचा आणि हा इच्छाप्राप्तीचा 21 मुगाचे दाणे असणारा कागद आपल्या जवळ ठेवायचा. खिशात ठेवा, पाकिटात ठेवा, पर्समध्ये ठेवा, कुठेही ठेवा, तुमच्या जवळ तुम्हाला हा कागद जो आहे तो ठेवायचा आहे. पुढची चतुर्थी येण्यापर्यंत म्हणजे संपूर्ण 1 महिना हा कागद तुम्हाला तुमच्या सोबतच ठेवायचा आहे. या एका महिन्यामध्ये ते योग जुळून येतील. बाप्पांच्या कृपेने तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल, जी इच्छा तुम्ही त्या कागदावर लिहिलेली असेल, जी इच्छा तुम्ही त्या कागदावरती लिहून बाप्पांना प्रार्थना केलेली असेल, ती इच्छा तुमची 100% पूर्ण होईल. जेव्हा पुढची संकष्टी चतुर्थी येईल त्या चतुर्थीच्या दिवशी हा कागद आणि हे हिरवे मूग जे आहेत, हे हिरवे मूग जे आहेत हे तुम्ही कुठल्याही गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जाऊ शकता. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे जाऊन तिथे बाप्पांच्या दानपेटीत किंवा बाप्पांच्या समोर तुम्ही हा कागद जो आहे तो ठेवून किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरातील जी पहिली पायरी असेल, गाभारा असेल, मागचा भाग असेल, तिथे कुठेही ही हिरव्या मुगांची जी पुडी आहे इच्छा लिहिलेली ही तिथे जाऊन तुम्ही सोडून येऊ शकता. मग या उपायाने तुमच्या नशिबात जे नसेल तेही तुम्हाला मिळेल. कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.